Sir, sir, sir.
विमानतळावरती आपण मॉकड्रिल केलेली आहे, काय संदर्भ होता आणि कशा पद्धतीने मॉकड्रिल करण्यात आली?
सध्या देशातील वातावरण पाहता Solapur विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जातं. आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ, सिनियर PI police स्टेशनचे, तसेच ACP साहेब, वरिष्ठ अधिकारी, आमचे ATSचे अधिकारी, IBचे अधिकारी, एअरपोर्टचा staff, QRT, RCP, BDS unit इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पाडलेली आहे.
सर, किती लोक म्हणजे किती कर्मचारी यामध्ये सहभागी होते आणि कोणत्या कोणत्या विभागाचे लोक होते, एकूण संख्या?
BDDSची लोकं होती, QRTची लोकं होती, RCPची लोकं होती, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, आमचे ACP आणि वरिष्ठ अधिकारी होते, तसेच ATS आणि IBचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता स्थानिक.
ठीक.